नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जिल्हा प्रतिनिधी नजीर मिर्जा यांची रिपोर्ट. काल दिनांक 8 सितंबर 2025 रोजी बुलढाणा ग्रामीण ग्रामपंचायत देऊळघाट पुढाकाराने मुस्लिम बांधवांकडून सर्व गणेश मंडळ अध्यक्षांचा सत्कार संपन्न. तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट ग्रामपंचायतच्या पुढाकारातून देऊळघाट येथील सर्व गणेश मंडळ अध्यक्षांचा मोहिया उत्साहात गावातील ज्येष्ठ मुस्लिम बांधव तथा तरुणांनी सत्कार समारंभात गौरव केला. या सत्कार सोहळ्यात जैस्वाल गणेश मंडळ अध्यक्षांचा माजी ग्रामपंचायत सदस्य सय्यद आवेश यांनी सत्कार केला, तर तेलीपुरा सार्वजनिक गणेश मंडळ अध्यक्षांचा इलियास खान हाजी यांनी तसेच विश्वकर्मा गणेश मंडळाचे अध्यक्ष यांचा माजी सरपंच गफ्फार कुरैशी यांनी सत्कार केला. संत सावता माळी गणेश मंडळाचे अध्यक्ष यांचा सत्कार अब्दुल रऊफ तंटामुक्ती अध्यक्ष देऊळघाट यांनी केला. बालाजी गणेश मंडळ अध्यक्ष यांचा सत्कार माजी ग्रामपंचायत सदस्य गुलाबभाई पेंटर यांनी केला. यासह इतर गणेश मंडळ अध्यक्षांचा सुद्धा सत्कार शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. याचप्रसंगी समाजसेवक गजानन खंडागळे यांचा माजी सभापती बबलू सेठ उर्फ अब्दुल रज्जाक यांनी शाल व श्रीफळ देऊन, तर माजी उपसरपंच सांडू पाटील यांचा सत्कार सय्यद जाकीर यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. माजी ग्रामपंचायत सदस्य गजानन देशमुख यांनी अब्दुल रऊफ, इलियास हाजी व बबलू सेठ यांचा शाल व श्रीफळ देऊन विशेष सत्कार करून गावात सामाजिक सलोखा कायम असल्याचे स्पष्ट केले. या सत्कार सोहळ्याचे संचालन सांडू पाटील यांनी तर आभार प्रदर्शन मधुकर कचोरे यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमास हिंदू व मुस्लिम समाजातील असंख्य नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.